शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार amol kolhe यांना निवडणूक आयोगाकडून दिलासा मिळालेला आहे. आचारसंहिता सुरू असताना खासगी वाहिनीवर त्यांची मालिका सुरू आहे आणि या मालिकेतून त्यांचा प्रचार होतो, त्यामुळे ही मालिका बंद करावी अशी तक्रार करण्यात आली होती. मात्र आचारसंहितेच्या नवीन नियमावलीनुसार एखादा अभिनेता निवडणूक लढवत असल्यास त्याची मालिका खासगी टीव्ही वाहिनीवर सुरू असेल तर ती थांबवता येणार नाही असं अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. मात्र दूरदर्शन सारख्या शासकीय वाहिन्यांवर अभिनेता असलेल्या उमेदवारांच्या मालिका या दाखवता येणार नसल्याचं देखील या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. तर संभाजी मालिका ही अमोल कोल्हेंची सुरू आहे आणि आचारसंहिता लागल्यानंतर या मालिकेतून त्यांचा प्रचार होतोय, त्यामुळे ही मालिका बंद करावी अशी मागणी येत होती. परंतु निवडणूक आयोगाकडून ज्या प्रकारे स्पष्टीकरण आलेलं आहे, एखादा अभिनेता जर खासगी वाहिनीमध्ये अशा प्रकारे अभिनय करत असेल तर ती मालिका थांबवता येत नाही, परंतु दूरदर्शन सारख्या शासकीय वाहिनीवर जर असे काही कार्यक्रम होत असतील तर ती मालिका बंद करावी लागते. त्यामुळे डॉक्टर amol kolhe जे राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून आहेत त्यांना दिलासा मिळालेला आहे.